नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज दोन तीन दिवसांनी व्हिडिओ काढते. तब्येतच बरी नव्हती, मामाच्या इकडे गेलो होतो. आज जरा बरं वाटतंय व्यवस्थित सगळं. आणि सकाळची सुरुवात अशी झालेली आहे, तर पप्पा आले तिकडं वावर नीट करायला. हे वावर आम्ही करायला घेतले. त्यांनी आम्हाला असंच सांगितले, फक्त वावर नीट नेटकं ठेवा, बाकी जे काय असेल ते तुम्हीच म्हणजे करा आणि घ्या. तर हे कडाकड्याने खूप गवत झालं होतं, हे मोठं मोठं. तर आज पप्पा आहेत तर करतायत नीट. मम्मी टाकते तिकडं साईडला नेऊन, एक साईडला तोडून. तर तुमची कमेंट होती काय ते लसीकरण जानेवारी महिन्यात करतायत, तर हो बरोबर आहे, जानेवारी महिन्यात करतात. माझी मम्मी गेली पण होती तेव्हा, पण त्यांचं काय म्हणणं होतं की ते जे लसीकरणाची बॉटल आहे ती एकदा फोडली का चोवीस तासाच्या आतच म्हणजे जितक्या शेळ्या त्याच्यात व्हायला पाहिजेत त्या झाल्या पाहिजेत. आणि तेव्हा तिथं मॅडम होत्या, तर म्हणजे त्या म्हणल्या की मी सांगते तुम्हाला जेव्हा म्हणजे जास्त शेळ्या येतील असं ते. तर ह्यावेळेस त्यांनी काही सांगितलंच नाही परत.
सांगितलं होतं का नाही राव, पण आपलं तिथं जायला त्यांनी कोणत्या करायला आमच्या परीक्षा चालू होत्या.
हां, म्हणजे त्यांनी सांगितलं तेव्हा पॉसिबल नव्हतं त्यांना. आम्ही कॉलेजला आळंदीला जातो लांब, घरी कोण नसतं, पप्पा कामाला जातात, तर नाही जमलं. मग आता परत मम्मी गेली होती विचारायला, तर आज त्या त्या दिवशी पण त्यांनी ते खोललेलं होतं औषध. मग ते लगेच येऊन शेळ्यांना देऊन गेले औषध आणि बोलले का आत्ता दिलं तरी ते म्हणजे ओके, म्हणजे बरं झालं तुम्ही देऊन घेतलं शेळ्या लावायच्या आधी. आणि ते दुसरं जे तुम्ही लसीकरण बोलले ना, ते आम्हाला सांगितलं की एकवीस दिवसानंतर द्या, म्हणजे दिलं तरी चालेल किंवा नाही दिलं तरी चालेल, जे दि जे दिलं आहे ते तेवढं म्हणजे काफी आहे.
तोडलं काय नाही? तो एरण तुम्ही तोडला तिथला तिथला नाही ना? कोण तोडलं?
बाकी तुम्ही कमेंट केले की तू व्हिडिओमध्ये का नाही येत, हां सांगितलं मी.
आणि एकवीस दिवसांनी दुसरं द्यायचे लसीकरण आपल्याला, ते डॉक्टरने सांगितलं ना.
तर मला असं शो सोशल मीडियामध्ये यायला नाही आवडत, त्याच्यामुळं बाकी मी मम्मीला असं काम करतानाच तिच्या व्हिडिओ काढून दाखवते, त्याच्यामुळं त्याच्यावर लोक अशी वाईट काय कमेंट करतील असं काय नाहीच आहे ना. कारण सोशल मीडिया कसं आहे, जितक्या आपण कितीही चांगले व्हिडिओ टाकले तरी लोक जितके चांगले कमेंट करतात तितकेच त्या वाईट कमेंट पण असतात, त्याच्यामुळं मला नाही यायला आवडत. आणि बाकी मी मम्मीला किंवा पप्पांना असं काम करतानाच दाखवते, जेणेकरून कोणीच काही विचित्र अशा कमेंट नाही करावात.
बाकी तुम्हाला माझ्या व्हिडिओ बघायला आवडतात, खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप छान छान कमेंट करता. अजून शेळ्यांचे व्हिडिओ काढून टाकीन दुपारी मी. त्यांना पण आज भरपूर सुबाबळ आणून टाकली सकाळीच. आणि आता इकडचा वावर पण अजून एवढं राहिलेलं आहे, तिथपर्यंत करायचे व्यवस्थित.
हे आमचं नाही बाबा.
हां, तेच करायला घेतलेलं आहे. हां, अजून तुमची एक कमेंट होती, ते शीट कुठून आणलं आहे? तर ते शीट आमच्या पप्पांनी कंपनीतून आणलेलं होतं. ते विकत तसं नाही भेटत मला वाटते, पण तुम्ही तशाच टाईपचं शीट विचारून आणू शकता, म्हणजे त्याच टाईपमध्ये दुसरं सीट बघून. जे आमच्या शेळ्या खातात ते असं आम्ही साईडला ठेवलेलं आहे, कारण ह्याच्यात कसं सुबाबळीचं, कडुलिंबाचं हे सगळं पाला आमच्या शेळ्या खातात, मग ते साईडला ठेवलं आहे. बाकी जे न खाणार आहेत ते तोडून असं.
टाकळ पण खात्यात, पण आता त्यांना एवढं सुबाब टाकले होती, टाकळ थोडी खाणार.
टाकळ म्हणजे काय?
हे हे.
अच्छा, हे ठीक आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान कमेंट करत राहा, सपोर्ट करत राहा.